बाकी मोबिन भाई, लाइट के बटन का है?
सामने बटन है.
काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टीचा. अजीत दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजीत दादा तुम आगे बढ़ो, सुनील जी तटकरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आज हमारे शहर अध्यक्ष की नियुक्ति प्रमाण पत्र देकर उनको जो है तो अपॉइंटमेंट देकर उनको नियुक्त किया जा रहा है.
उन्हें नियुक्त किया जा रहा है. अगर तुम लोग साथ देंगे तो वो शहर अध्यक्ष रहेंगे, नहीं तो चली बात.
दिव्यांग सेल राज्य प्रमुख अजितदादा पवार. आजचा दौरा या गोष्टीसाठी होता की दिव्यांग महाराष्ट्रातून दिव्यांगांची वाढती लोकसंख्या लक्षात घेता माननीय अजितदादांनी दिलेल्या योजना, महाराष्ट्र सरकारने दिलेल्या योजना या जनतेपर्यंत म्हणजे दिव्यांगांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आजचा दौरा होता. यामध्ये 1 लाख सॉरी 30,000 दिव्यांगांची संख्या झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्या महाराष्ट्रातील प्रत्येक अजितदादांचं स्वतःचं असं म्हणणं आहे की या योजना प्रत्येक तळागाळातल्या दिव्यांगांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्याच्यासाठी हा दौरा आयोजित केलेला आहे. त्याच्यासाठी या संभाजीनगरमधल्या लोकांनी खूप सहकार्य करून हा दौरा यशस्वीरित्या साजरा केला आहे, फार पूर्ण केलेला आहे. त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर दादांचे. आणि या संदर्भात मला आता मी हा दौरा जो केला त्याच्यामध्ये जे दिव्यांगांचे प्रश्न घेतले ते प्रश्न आपण अगोदर पण उपस्थित केलेले आहेत, पण याच्यात आणखी काही प्रश्नांची भर पडलेली आहे. त्या प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आपण हा दौरा करत आहोत. दिव्यांगांना न्याय मिळावा, हक्क मिळावा आणि दिव्यांगांचं सर्वेक्षण व्हावं, जेणेकरून जे दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी हा दौरा आहे. कारण आता बोगस प्रमाणपत्रामुळे जो खरा दिव्यांग आहे त्याच्यापर्यंत लोक ते योजना पोहोचत नाही शासनाच्या, आणि त्याच्यासाठी हा दौरा आयोजित केलेला आहे. म्हणून आम्ही या दौऱ्याला नाव दिलेलं आहे दिव्यांग जोडो अभियान. मग ते महाराष्ट्रभर आता चालणार आहे. तर आता याच्यामध्ये 22 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ते 22 जिल्हे मी कव्हर करून नंतर पुढचेही 36 जिल्हे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, करूनच घेणार आहे ते. मग ते हा माझे जे दिव्यांग आहेत तळागाळातले त्यांच्यासाठी हे अभियान राबवलं आहे. माननीय अजितदादांच्या परवानगीने हे अभियान सुरू आहे. तर याच्यासाठी दादांनी दिव्यांगांकडे खूप लक्ष दिलेलं आहे. त्याच्यासाठी DPDCतून 1% निधीही दादांनी दिलेला आहे. तर दादांचा हा विषय आहे की दादा म्हणतात की माझ्या तळागाळातल्या दिव्यांगांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत, त्याच्यासाठी त्यांनी आमची नियुक्ती केलेली आहे आणि तळागाळातल्या दिव्यांगांना याचा लाभ व्हावा हेच या दौऱ्याचा उद्देश आहे.
मॅडम, घरकुल वगैरे योजना आहे या.
तर माझी भूमिका अशी असेल की कुठल्याही दिव्यांगांवर अन्याय नाही झाला पाहिजे. शासनाने ज्या योजना दिल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील. असं जर कुठले अधिकारी करत असतील तर त्यांना आम्ही जाब विचारू.
आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्याची जबाबदारी आमची राहील.
तर सर, मॅडम, दुसरी गोष्ट जी आहे ते ग्रामीण भागामध्ये दिव्यांगांना जे टॅक्समध्ये सवलत आहे, नळपट्टीमध्ये सवलत आहे, यांची मागणी आहे, फार जुनी मागणी आहे की यामध्ये सवलत भेटेल. यावर आपली सरकारची काय भूमिका असेल?
यावर त्यांना अगोदर ग्रामपंचायतला तर 50% सवलत दिव्यांगांना आहेच. आता फक्त नगरपालिकेमध्ये नाही आहे, तर त्याच्यासाठी आम्ही मागणी करतोय की नगरपालिकेमध्येही 50% दिव्यांगांना घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये माफी मिळावी.
आपण तर सत्तेत आहात, मग मागणी करण्याचा कसा प्रश्न येतो?
आम्ही वरिष्ठांशी बोलू ना, वरिष्ठांशी बोलू ना प्रश्न सोडवू.
तुमच्या वरिष्ठांकडे. आपलं नाव?
नीता विजय ढवाण.
मेरा नाम वसीम तनवीर शेख, मैं सिटी प्रेसिडेंट NCP दिव्यांग सेल, छत्रपति संभाजीनगर, औरंगाबाद से. अभी हमारे जैसे कि आपने देखे, हमारे नीताताई ज़िले के प्रदेश अध्यक्ष यहाँ पे मौजूद थे और उनके पास में हमने काफ़ी मुद्दे दिव्यांग के लिए रखे, जैसे कि नगर पालिका का मुद्दा है और ज़िला कलेक्टर ऑफिस का है, अन्न पुरवठा अधिकारी का है और उनके पास में काफ़ी ऐसे मुद्दे दिए हमने, जिससे उन्होंने कहा कि अजीत दादा पवार साहब से मैं मुलाकात करके इस सारे बातें उनके बताऊंगी और आपको जिस जहाँ तक हेल्प लगे वो हम हेल्प देने वाले हैं.
आज आपने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के अंदर प्रवेश किया, तो आगे चल के दिव्यांग के लिए क्या आवाज़ उठाएंगे आप?
उनकी हर वक्त आवाज़ ही उठाते हम तो आवाज़ उठाकर ही उनको फ़ायदा दिलाते.
क्यों ऐसा लगा आपको कि एमआईएम छोड़कर आपने राष्ट्रवादी में आना बोलकर, क्या है इस बारे में क्या मैसेज देंगे?
नहीं, राष्ट्रवादी कांग्रेस में मेरा आने का मकसद ये था कि एक सत्ताधारी पार्टी हमको मिल गई है, एक प्लेटफॉर्म मिल गया हमको जैसा, और हमारी आवाज़ जो है सेंट्रल लेवल तक पहुंच सकती है.
ठीक है, आपका नाम बोलो.
वसीम तनवीर शेख, दिव्यांग सेल सिटी प्रेसिडेंट.
ओके.
उनका जैसे हमें आदेश आया कि हमको दिव्यांग के ज़रूरतमंद लोगों से मिलना है, मेरी मीटिंग अरेंज कीजिए, तो मैं और भाई जी के काम में जुड़ गए और हमने वसीम भाई के और इनके पूरे तमाम हमारे जो पुराने साथी है, मुनीर भाई, शाहिदा बाजी, ये लोग हमारे हमें अक्सर काउंसलर में रहते हैं कॉन्टेक्ट में.
ये अंदर है, मेरे हॉल में, छोटा हॉल नहीं पूरा बंगो गाड़ा खड़े हुए अजंता के सामने है साइड से, अजंता के सामने इधर इधर।
हमने मीटिंग अरेंज की और ताई को उनसे मिला दिया.
तो क्या हुआ इस मीटिंग में?
मीटिंग में जो लोगों के मुद्दे आए सामने, इनकी जो ज़रूरत है, पाँच जो निधि है इनकी 5% के ऊपर जो लड़ाई जारी है, जो कमिश्नर से लड़ना है, उसके ताल्लुक से अब हम बात करेंगे कमिश्नर से मिलके, शिष्टमंडल जाएगा, बात करेंगे, उसके आंखों में आंखें डाल के बात करेंगे, उसे पूछेंगे, इनका हक दिलाएंगे, हक के लिए लड़ना हमारा काम है.
बोला हाँ भैया, भैया हेलो, मैं निकल गए, तुम्हारे पास ही निकले, ये गाड़ी में बैठे हैं, चला
सर, ये कहाँ तक के संग सही है कि दिव्यांगों के पैसे रोके जा रहे हैं और उनका ऐसा इल्जाम है कि टेंडर पास होते जा रहे हैं एसटी के, रोड के, जो भी करोड़ों रुपए के, लेकिन उनके पैसे नहीं रोकना चाहिए, ऐसा उनका कहना है.
आधा घंटा लगेगा। ठीक है, तुम आओ, आधे घंटे में आ जाओ, हम बैठे ऑफिस पे आके। मैं ताई को बिठाता, चाय पानी कराता तुम्हारे यहाँ तक ऑफिस पे।
मैं भी मानता हूँ बात को, पैसे नहीं रुकना चाहिए, उनका हक है, लड़ेंगे हम, उसके भी तरीके होते हैं लड़ाई के.
अरे बहुत टाइम लगेगा भैया, रुको, आ जाते आप, आ जाते आ जाते आ जाते। हाँ ना, हाँ ना, ये पत्रकार परिषद थी ना भैया, पत्रकार परिषद होती ना उधर।
अब इंटरवल तक फिल्म अलग थी, इंटरवल के बाद की फिल्म देखना आप और हम साथ में.
क्या दिव्यांगों की को लेकर कोई बड़ा आंदोलन वगैरह आपकी तरफ
ये क्या गाड़ी गाड़ी लगाओ अनवर भाई,
नहीं, हम सत्ता में, हमको क्या आंदोलन नहीं, हम हक वाले, हम हक छीनना जानते हैं।
अब निकल रहे, चलो
वो बताइए, एमआईएम से कोई जो है तो शहर अध्यक्ष आपकी
चलो मोमिन भाई, मोमिन भाई
हाँ,
पार्टी में आए हैं, नियुक्ति की है, उसके बारे में बताइए।
एमआईएम जो है, एमआईएम के शहर अध्यक्ष मध्य के जो एजाज भाई आज प्रवेश करे, उन्होंने अजीत दादा पवार गट का काम देके, एनसीपी का काम देके कि हमारे पास में बोलवचन की दुकान नहीं है, काम करते हम। हमारे पास शाहरुख सलमान नहीं है, काम करने वाले हमारे पास।
और कितने लोग प्रवेश करेंगे आपके हिसाब से?
अभी ये तो ये बता दूंगा तो कैसे मुनासिब होगा।
या पूरी एमआईएम आने वाली है इधर।
ये देखते रहो आप, सिर्फ देखते रहो, वेट एंड वॉच.
फिर से करता तो
चलिए।